पत्रकार कल्याण निधी वाढीसाठी व्हॉईस ऑफ मीडियाचा 3 वर्षाचा संघर्ष यशस्वी, महाराष्ट्र सरकारचा ऐतिहासिक निर्णय, पत्रकार बांधवांना दिलासा. पत्रकार कल्याण निधी वाढीसाठी व्हॉईस ऑफ मीडियाचा 3 वर्षाचा संघर्ष अखेर यशस्वी ठरला आहे. आज महाराष्ट्र शासनाने शंकरराव चव्हाण सुवर्ण महोत्सवी पत्रकार कल्याण निधी अंतर्गत 20 कोटी रुपयांच्या पुरवणी अनुदानास प्रशासकीय मान्यता दिली असून त्यामुळे या निधीची एकूण ठेव 100 कोटीवरून 120 कोटी रुपयांवर पोहोचली आहे. या निर्णयामुळे आकस्मिक मृत्यू, अपघात आणि गंभीर आजाराच्या प्रसंगी पत्रकारांना आणि त्यांच्या कुटुंबियांना मिळणाऱ्या मदतीचा आधार आणखी भक्कम झाला आहे. तसेच ज्येष्ठ पत्रकारांसाठी दरमहा मिळणाऱ्या मानधनाचा लाभ अधिक व्यापक स्वरूपात देणं शक्य होणार आहे. या ऐतिहासिक निर्णयाबाबत व्हॉईस ऑफ मीडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे म्हणाले की, पत्रकारांच्या सामाजिक सुरक्षेसाठी आम्ही 3 वर्ष अहोरात्र लढा दिला. शासन दरबारी अनेकदा निवेदने दिली, 7 वेळा आंदोलने केली, सातत्याने पाठपुरावा केला. अखेर त्या संघर्षाला यश आलं आहे. निधीत 20 कोटींची वाढ करून सरकारने पत्रकारांप्रती कृतज्ञतेची भावना दाखवली आहे. हा विजय व्हॉईस ऑफ मीडियाच्या नाही, तर तो संपूर्ण पत्रकार बांधवांचा आहे. आम्ही महाराष्ट्र सरकारचे मनपूर्वक आभार मानतो. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकारांसाठी नेहमी चांगली भूमिका घेतली आहे. सरकारच्या या निर्णयामुळे व्हॉईस ऑफ मीडिया संघटनांमध्ये उत्साहाचे वातावरण असून पत्रकार बांधवांमध्ये समाधान आणि दिलासा व्यक्त होत आहे. आज GR निघताच अनेक पत्रकार बांधवांनी व्हॉईस ऑफ मीडियाचे आभार मानले. Maharashtra wedhसाठी मुख्य संपादक लक्ष्मण सनगर, कवठे महांकाळ.